समोर दिसणारा हॉस्पिटलचा बेड, त्यावर झोपलेले प्रेमानंद महाराज, त्यांना लावलेलं सलाईन आणि आजूबाजूला असणारे डॉक्टर्स, सोबत प्रेमानंद महाराज यांची तब्येत खराब असल्याचा टेक्स्ट, असे अनेक व्हिडिओ मागच्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर फिरतायत. त्यात प्रेमानंद महाराज यांची रोजची पदयात्राही काही दिवस बंद होती. त्यामुळे साहजिकच प्रेमानंद महाराजांना नक्की काय झालंय हा प्रश्न त्यांच्या अनेक भाविकांकडून विचारला जातोय. सोशल मीडियावर प्रेमानंद महाराजांच्या तब्येतीबाबत मोठ्या प्रमाणात अफवाही पसरल्या. अनेकांनी त्यांचं निधन झाल्याच्या पोस्ट केल्यामुळे या सगळ्या अफवांवर प्रेमानंद महाराजांच्या श्री हितधाम केली कुंज वृंदावन आश्रमाला एक पत्रक काढून स्पष्टीकरण द्यावं लागलं. या सगळ्यामुळे प्रेमानंद महाराजांना असणारा किडनीच्या आजाराचीही बरीच चर्चा झाली. पण मागच्या काही दिवसांमध्ये प्रेमानंद महाराजांच्या तब्येतीबाबत नक्की काय चर्चा होत आहेत? प्रेमानंद महाराजांची दररोजची पदयात्रा काही दिवस बंद का होती? प्रेमानंद महाराजांना असलेला किडनीचा आजार नक्की आहे काय? त्यांच्या तब्येतीबाबत आश्रमाकडून कोणतं स्पष्टीकरण देण्यात आलं होतं? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Premanand Maharaj म्हणजे सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये कायमच चर्चेत असणारं नाव. प्रेमानंद महाराजांचे प्रवचनाचे व्हिडिओ असोत किंवा मग विराट कोहली, अनुष्का शर्मा ते बादशाह यांच्यासारखे सेलिब्रिटी त्यांचं दर्शन घेण्यासाठी वृंदावनमध्ये पोहोचले अशा बातम्या असोत. पण मागच्या काही दिवसांपासून प्रेमानंद महाराज चर्चेत आहेत ते त्यांच्या तब्येतीमुळे आणि त्यांना असलेल्या किडनीच्या आजारामुळे. सोशल मीडियावर मागच्या काही दिवसांपासून प्रेमानंद महाराज हॉस्पिटलमध्ये असल्याचे आणि त्यांच्यावर उपचार सुरू असल्याचे व्हिडिओ फिरतायत. त्यात प्रेमानंद महाराज यांचं दुःखद निधन झालंय, प्रेमानंद महाराज अनंतात विलीन यासारख्या अनेक पोस्टही काही लोकांनी शेअर केल्या. त्यामुळे प्रेमानंद महाराजांच्या भाविकांमध्ये अस्वस्थता पसरली होती. प्रेमानंद महाराजांना काय झाले याबाबत प्रश्न विचारले जात होते. या सगळ्या चर्चांना बळ मिळालं ते एका गोष्टीमुळे. ती गोष्ट म्हणजे प्रेमानंद महाराजांची थांबलेली पदयात्रा. उत्तर प्रदेशमधल्या वृंदावनमध्ये श्री कृष्ण शरणम नावाची एक सोसायटी आहे. याच सोसायटीत प्रेमानंद महाराज राहतात. प्रेमानंद महाराज दररोज पहाटे साधारण तीन ते चार वाजता त्यांच्या शिष्यांसोबत या सोसायटीपासून एक पदयात्रा काढतात. साधारण दोन किलोमीटर चालल्यानंतर वृंदावनच्या राधा केली कुंज आश्रमापर्यंत ही यात्रा चालते. दररोज प्रेमानंद महाराजांचे हजारो भाविक त्यांचं दर्शन घेण्यासाठी पहाटे या पदयात्रेत सहभागी होत असतात. ही पदयात्रा मागच्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याचं सांगितलं जातं. पण दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी ही पदयात्रा निघाली नाही. ही यात्रा न निघण्यासाठी प्रेमानंद महाराज यांच्या खराब तब्येतीचं कारण देण्यात आलं. यानंतर तीन आणि चार ऑक्टोबरला ही पदयात्रा निघाली नाही. मग प्रेमानंद महाराज यांची पदयात्रा अनिश्चित काळासाठी थांबवली गेली आहे असं सांगण्यात आलं. त्यामुळे प्रेमानंद महाराज हॉस्पिटलमध्ये असल्याच्या चर्चा वाढीस लागल्या आणि त्यांचे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्याचे काही जुने व्हिडिओज आणि काही ए I generated व्हिडिओजही शेअर झाले. पण नंतर जेव्हा काही लोकांनी प्रेमानंद महाराजांचं निधन झाल्याच्या अफवा पसरवल्या तेव्हा त्यांच्या आश्रमालाच यावर स्पष्टीकरण द्यावं लागलं. आठ ऑक्टोबरला या अफवा आणि चर्चांवर प्रेमानंद महाराजांच्या आश्रमाने सोशल मीडियावर एक पोस्ट करत याबाबत स्पष्टीकरण दिलं.
भजन मार्ग ऑफिशियल या इंस्टाग्राम हँडलवरून शेअर करण्यात आलेल्या पोस्टमध्ये तुम्हा सर्वांना कळवण्यात येतंय की श्री हित प्रेमानंद गोविंद शरणजी महाराज यांची तब्येत ठीक आहे. गुरुदेव यांची आधीप्रमाणेच दैनंदिन दिनचर्या सुरू आहे. फक्त सकाळची पदयात्रा अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. म्हणून भाविकांनी कोणत्याही खोट्या आणि निराधार गोष्टींकडे दुर्लक्ष करा, अफवा पसरवू नका ही विनंती, असं श्री हित राधा केली कुंज परिकर श्रीधाम वृंदावन यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं होतं. प्रेमानंद महाराजांच्या निधनाच्या अफवा इतक्या पसरल्या होत्या की यावर मथुरा पोलिसांनीही एक्स पोस्ट करत प्रेमानंद महाराजांची तब्येत ठीक असून त्यांच्या तब्येतीविषयी खोटी माहिती आणि अफवा पसरवणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं स्पष्ट केलं होतं. थेट आश्रमाकडून स्पष्टीकरण आल्यानंतर प्रेमानंद महाराजांच्या तब्येतीबाबत स्पष्टता आली. पण तरी प्रेमानंद महाराजांच्या भाविकांना एक प्रश्न पडलेला होता, तो म्हणजे पदयात्रा पुन्हा कधी सुरू होणार? पण आता हा प्रश्नही सुटलाय. दोन ऑक्टोबरपासून बंद झालेली प्रेमानंद महाराजांची पहाटेची पदयात्रा तेरा ऑक्टोबरपासून पुन्हा सुरू झाली आणि त्यांच्या तब्येतीबाबतच्या सगळ्या चर्चा मागे पडल्या. पण या सगळ्यात सर्वांना साहजिकच एक प्रश्न आहे, तो म्हणजे प्रेमानंद महाराजांना काय झालं होतं? तर प्रेमानंद महाराजांना पी के डी म्हणजेच पॉलिसिस्टिक किडनी डिझीज हा आजार आहे. साधारण एकोणीस वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार सहामध्ये प्रेमानंद महाराजांना या आजाराची लागण झाली होती. पॉलिसिस्टिक किडनी डिझीजमध्ये किडनीत द्रवाने भरलेल्या पिशव्या तयार होतात, त्यांना सिस्ट असं म्हटलं जातं. हे सिस्ट जसे वाढतात तसा किडनीचा आकारही वाढू लागतो आणि सिस्टच्या प्रेशरमुळे किडनीचं फंक्शनिंग बंद होतं. यामुळे हाय ब्लड प्रेशर आणि किडनी फेल्युअरचा धोका वाढतो. पॉलिसिस्टिक किडनी हा आजार अनुवंशिक असतो. दोन हजार सहामध्ये या आजाराचं निदान झाल्यावर प्रेमानंद महाराजांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्या होत्या. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार या आजाराच्या निदानापासून प्रेमानंद महाराज डायलिसिसवर आहेत. आता डायलिसिस म्हणजे काय, तर जेव्हा एखाद्या व्यक्तीची किडनी व्यवस्थितरित्या काम करत नसेल किंवा किडनी फेल झाली असेल तर त्या व्यक्तीला डायलिसिसची गरज असते. रक्तातला कचरा आणि इतर वेस्ट काढून टाकणं हे किडनीचं काम असतं. पण जेव्हा हे काम किडनीमार्फत होत नाही त्यावेळी हे काम डायलिसिसमार्फत केलं जातं. प्रेमानंद महाराजांच्या अनेक भक्तांनी त्यांना किडनी डोनेट करण्याची तयारी दर्शवली आहे, पण या गोष्टीला प्रेमानंद महाराजांनी नकार दिलाय. भक्तांना आणि इतर कोणालाही मला त्रास द्यायचा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मागच्या काही दिवसांमध्ये याच किडनीच्या आजारामुळे प्रेमानंद महाराजांची तब्येत बिघडली होती. त्यामुळे त्यांना आठवड्यातून सातही दिवस डायलिसिसची गरज पडत होती. त्यामुळेच अनेक दिवस त्यांची पहाटेची पदयात्रा बंद होती. पण आता त्यांच्या तब्येतीत सुधारणा झाली असून त्यांना आठवड्यातून पूर्वीप्रमाणे पाचच दिवस डायलिसिसची गरज पडते. यानंतरच त्यांनी तेरा ऑक्टोबरपासून त्यांच्या पदयात्रेला पुन्हा सुरुवात केली. काही दिवसांपूर्वी एल्विश यादवने एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये तब्येतीबाबत विचारल्यावर महाराजांनी दोनों किडनी फेल है, ठीक क्या होना है, अब तो जाना है असं उत्तर दिल्याचं सांगण्यात आलं. अशातच प्रेमानंद महाराजांच्या तब्येतीबाबत सोशल मीडियावर वेगवेगळ्या चर्चा होत असताना प्रयागराजचा सुफियान इलाहाबादी यांचा सौदी अरेबियातला एक व्हिडिओ व्हायरल झाला.
या व्हिडिओमध्ये सुफियान यांच्या मागे एक मशीद दिसते. त्याच्या फोनमध्ये प्रेमानंद महाराजांचा फोटो आहे. संत प्रेमानंद महाराज खूप चांगले व्यक्ती आहेत. मी मदिनामधून अल्लाकडे त्यांना चांगलं आरोग्य मिळो अशी प्रार्थना करतो, असं या व्हिडिओमध्ये सुफियान म्हणताना दिसतात. मुस्लिम व्यक्ती प्रेमानंद महाराजांसाठी मदिनाला प्रार्थना करतोय असं म्हणत हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. अनेकांनी सुफियानचं कौतुकही केलं, पण काही जणांनी यावरून सुफियानला धमक्याही दिल्या. हा व्हिडिओ डिलीट करा असं त्याला सांगण्यात आलं. त्यानंतर हा व्हिडिओ डिलीट करण्यात आला, पण सुफियान यांनी हा व्हिडिओ डिलीट करण्याचं कारण धमकी नसून वेगळंच कारण असल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता प्रेमानंद महाराजांच्या बाबतीत चुकीची माहिती पसरवणाऱ्या लोकांविरुद्ध आणि सुफियान यांना धमकी देणाऱ्या लोकांविरुद्ध कारवाई करण्याची मागणीही जोर धरते. मथुरा पोलिसांनी कारवाई करणार असल्याचं म्हटलं असल्याने येत्या काही दिवसात खरंच काही कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.